राहता तालुक्यातील शिर्डीजवळील अस्तगाव या ठिकाणी पाच ठिकाणी सशस्त्र दरोडा पडलाय. दरोडेखोरांनी लुटमार करत केलेल्या मारहाणीमध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी शिर्डीच्या साईबाबा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. राहता तालुक्यातील अस्तगाव येथील नळे आणि खिलारी वस्तीवर दरोडेखोरांनी धुमाकूळ घातला. पहाटेच्या दरम्यान अस्तगाव येथील नळे वस्तीवर आलेल्या सशस्त्र दरोडेखोरांनी पाच घरांवर हल्ला करत घरातील महिलांचे दागिने ओरबाडले आणि घरातील ऐवज लुटलाय. दरोडेखोरांचा प्रतिकार करणाऱ्यांना त्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये देवबाई शिवाजी खिलारी या वयोवृद्ध महिलेचा मृत्यू झालाय तर सहा जण मारहाणीमध्ये जखमी झाले असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना शिर्डी येथील साईबाबा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. राहता पोलीस घटनास्थळी पोहोचले असून दरोडेखोरांचा तपास त्यांनी सुरू केलाय. दरम्यान या घटनेमुळे गावकरी आक्रमक झाले असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यानं ते संतप्त झालेत. गावकऱ्यांनी लगेच गावबंदची हाक देत गावातील मारुती मंदिराच्या समोर निषेध सभा घेऊन दरोडेखोरांना लवकरात लवकर पकडण्याची मागणी केली आहे.
आता पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अस्तगाव या गावच्या शिवारात खिल्लारी वस्ती आणि नळे वस्ती म्हणून दोन वस्ती आहेत. आयसोलेटेड ठिकाण आहे. त्या ठिकाणी काल रात्री साधारण तीन ते चारच्या दरम्यान काही चोरट्यांनी या ठिकाणी चोरी करण्याचा आणि चोरी करत असताना लोकांना मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये एक वयस्कर महिला देवबाई खिल्लारी यांचा त्या ठिकाणी वयवर्ष पासष्ट होतं त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि तसंच दुसऱ्या ठिकाणी त्यांनी एकूण तीन ठिकाणी असे प्रयत्न केले, त्यापैकी दु दुसऱ्या ठिकाणी काही मोबाईल त्यांनी चोरून नेलेले आहे आणि तिसऱ्या ठिकाणी या चार लोकांना लाकडी दांडक्याने मारहाण करून आणि काहीतरी धारदार हत्याराने मारहाण करून त्यांना जखमी केलेलं आहे. त्यांची तब्येत आता स्थिर आहे, परंतु या ठिकाणी आम्ही अतिशय गांभीर्यानं ही घटना घेतलेली आहे आणि वेगवेगळ्या टीम या ठिकाणी आम्ही फॉर्म केलेले आहेत आणि तपासाच्या दृष्टीनं सगळे प्रयत्न करून लवकरात लवकर हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केले जाते.
ही जी.
आता काही आम्हाला निश्चितपणे काही आम्ही तो थोडंसं झिरो डाऊन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आता आणखी तपास अगदीच प्राथमिक टप्प्यात असल्यामुळे मी बाकी डिटेल्स आपणाला सांगू शकत नाही, पण सगळे प्रयत्न केले जातील आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी जरूर ते सर्वतोपरी सगळ्या गोष्टी फॉलो केल्या जातील. चर्चा नाही झालेली, पण मी सर्व ग्रामस्थांना आश्वासित केलेलं आहे की आम्ही आमचे सगळे प्रयत्न करू. या ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक एक्सपर्टची टीम बोलवलेली आहे, डॉग युनिट बोलवलेलं आहे, फिंगरप्रिंट बोलवलेले आहे, सायबरची पूर्ण टीम या ठिकाणी आम्ही कामाला लावलेली आहे आणि हे सगळे प्रयत्न करून निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी काहीतरी लीड मिळेल आणि यश मिळेल असं आम्हाला वाटतं.
वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS, राहता.